श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफला एकादशी बद्दल माहिती बघणार आहोत. शिवाय या दिवशी कोणत्या गोष्टी करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी अजिबातच करू नये याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे सफला एकादशी. याला पौषकृष्ण एकादशी असेही म्हणतात. म्हणजेच पौषातली कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजे सफला एकादशी होय. या एकादशीच्या नावातच सफला आहे. सफला म्हणजे सफल, संपूर्ण. म्हणजे जो कोणी हे एकादशी व्रत करतो किंवा एकादशीच्या सर्व नियमांचे पालन करतो तो आयुष्यभर सफल म्हणजे यशस्वी, गुणवान, संपन्न, सदाचारी होतो, यात शंका नाही. पण जर हे व्रत तुम्ही करत नसाल म्हणजे उपवास करत नसाल तर काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पाळायलाच हव्यात. या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे तर शक्य झाल्यास सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला श्रीहरी विष्णू यांचे पूजन करून त्यांना अक्षत, फुलं अर्पण करावे. जर का तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने त्यांना स्नान घालावे. दिवसभरात शक्य तेवढे श्रीहरी विष्णू यांचे नामस्मरण करावे. म्हणजे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी या मंत्राचा जप करावा किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण या नामाचा जप करावा. संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला एकदा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण एकदा जरूर करायचेच म्हणजे करायचेच आहे. कारण हा दिवस श्रीहरी विष्णू यांचा असतो आणि या दिवशी त्यांच्या नामाचे जेवढे पठण शक्य होईल तेवढे तुम्हाला त्यांच्या चरणामध्ये अर्पणाच करायचे आहे. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू यांना आवर्जून तुम्हाला काही नैवेद्य दाखवायचे आहे. ते नैवेद्य म्हणजे तुम्ही दुधाचा दाखवू शकता, दही दाखवू शकता, सहज शक्य होईल असे पंचामृत त्यांना तुम्ही दाखवू शकता. या दिवशी केळही श्रीहरी विष्णू यांना तुम्ही दाखवू शकता. केळाचा नैवेद्य, तिळाचा नैवेद्य, गुळाचा नैवेद्य तुम्हाला श्रीहरी विष्णू यांना दाखवायचा आहे. म्हणजे सगळेच नैवेद्य दाखवायचे असे नाही, कोणताही एक नैवेद्य तुम्हाला श्रीहरी विष्णू यांना दाखवायचा आहे. केळाचा नैवेद्य दाखवलास, दह्याचा नैवेद्य दाखवलास तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुखी समृद्ध जीवन मिळेल आणि संपत्ती भरपूर प्रमाणामध्ये मिळेल अशी मान्यता आहे. म्हणून यापैकी कोणताही एक नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता. आता सोबतच आठवण एवढी ठेवायची आहे की प्रत्येक नैवेद्य, जो कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवाल त्यासोबत तुळशीचे पान तुम्हाला त्या नैवेद्यासोबत ठेवायचे आहे. कारण तुम्हालाही ठाऊकच असेल की श्रीहरी विष्णू यांना तुळशी माता अतिशय प्रिय आहे. म्हणून नैवेद्यासोबत त्यांची अजून एक आवडती गोष्ट ठेवल्यास ते नैवेद्य सहज स्वीकारतील आणि तुमच्यावर आशीर्वादाचा हात ठेवतील. आता सफला एकादशीला या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, पण अशा कोणत्या गोष्टी आहेत की या दिवसभरात चुकूनही तुम्हाला करायच्या नाही आहेत? चला तर मग ऐकूयात. या दिवशी तुळशी मातेचे पान अजिबातच तोडू नये.
तुम्हाला या दिवशी नैवेद्यामध्ये तुळशीचे पान ठेवायचे असतं, म्हणून आदल्या दिवशी तोडून ठेवावे. तोडले नसल्यास चुकूनही तोडू नये. प्रमाणे असं सुद्धा म्हणतात की या दिवशी तुळशी मातेला पाणी अर्पण करू नये, कारण तुळशी मातेचा उपवास असतो. म्हणून हळदी कुंकू वाहावे, अगरबत्ती लावावी किंवा दिवा लावावा. या दिवशी चुकूनही केस कापू नये, नख कापू नये, पुरुषांनी दाढीसुद्धा करू नये, कारण हा दिवस या सर्व गोष्टींसाठी वर्ज्य मानण्यात येतो. पूर्वीचे लोक काय करायचे की एकादशीच्या दिवशी दातसुद्धा घासायचे नाही, फक्त कडुलिंबाची पाने चावायचे आणि गुळणा करायचे, कारण या दिवशी दातसुद्धा घासू नये अशी मान्यता आहे. पण आता आपण रोजच दात घासत असतो, त्यामुळे हा एक गोष्टी अपवाद आपण ठरवू शकतो. या दिवशी कोणाचा अपमानसुद्धा करू नये, चुकूनही खोटं बोलू नये किंवा तुमच्या हातून असं झाल्यास, तुमच्या घरामध्ये भांडण झाल्यास, कोणाचा अपमान झाल्यास, खोटं नाटं तुम्ही बोलल्यास तुम्हाला श्रीहरी विष्णू यांची माफी मागायची आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण तुम्हाला संध्याकाळी झोपण्यापूर्वी आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे अशी मान्यता आहे की एकादशीच्या दिवशी भातसुद्धा खाऊ नये, कारण ते देवांचे अन्न असल्यामुळे ह्या दिवशी भात खात नाहीत अशी. तसंच भातासोबत अशा कोणत्या गोष्टी आहेत की या दिवशी अजिबातच खाऊ नये, ती म्हणजे मसूरची डाळ, वांगे. जेवण झाल्यावर आपण जे पान खातो ते पानही या दिवशी चुकूनही खाऊ नये. या दिवशी नॉनव्हेज, दारू, कांदा, लसूण यासारख्या तामसी आहाराच्या गोष्टी चुकूनही या दिवशी घेऊ नये. या दिवशी दुसऱ्याकडे जेवणसुद्धा करू नये. कितीही अशी वेळ आली तर दुसऱ्याकडे जेवण का करू नये, तर आपले पुण्य त्याला मिळते. म्हणूनच या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी दुसऱ्याकडे जेवण, नाश्ता म्हणजे कुठल्याही प्रकारचं अन्नदान या दिवशी स्वीकारू नये. त्यामुळे अन्नदात्याला आपले सर्व पुण्य मिळते अशी मान्यता आहे. तसेच सोबतच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. तुम्हाला दिवसभरात काय करायचे आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा शक्य तेवढा जाप तुम्हाला या दिवशी करायचा म्हणजे करायचाच आहे. शक्य नसल्यास निदान एक माळ तरी संध्याकाळच्या वेळेला करावी. आता ही सर्व माहिती झाली. सफला एकादशीच्या दिवशी तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, म्हणून आवर्जून यापैकी कुठलीही एखादी गोष्ट करा आणि दिवसभर त्या नियमाचे पालन करा. आणि आवर्जून जो नैवेद्य सांगितला आहे तो नैवेद्य दाखवा, जेणेकरून तुमच्याही सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमचे आयुष्य सुखी आणि समृद्ध होईल. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.